चटण्या फिटण्या.
हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, चला आता मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी.
अगं
गवस तेव्हा तिला लाज वाटते.
गडबड कसं दिसतंय.
छान दिसतंय म्हणते, घर कसं दिसतंय, छान दिसतंय. तर हा का माझ्या मैत्रिणीच्या घरी आलेली आहे मी आणि मस्तपैकी आता नाही काय म्हणली, ये इकडं घरी, ये इकडे ये. तिने बोलून घेतलं आणि तिने आज स्पेशल बेत बनवलेला आहे. तर स्पेशल बेत काय आहे ते तुम्हाला दाखवते. आज लक्ष्मी आईला पण गेलतो आपण. लक्ष्मी आईवरून आली मी, यवतला गेलती. ह्या का माझी मैत्रीण, हे इकडं का हाय करते, हाय.
हाय.
बघा, ही माझी मैत्रीण आहे. शाळेतले आम्ही आहे ना संगत शाळेत असायचो. तर ह्या का हिचं घर हिथंच आहे. तर आता मी माहेरात आल्या, मला सगळ्या दिसतातच, भेटतातच. मग ये म्हणल्यावर आली आता जेवायला तिच्याकडं. तर तुम्ही पण या जेवायला. तिने आज मस्त बेत बनवलेला आहे, चिकन बिर्याणी आहे का नाही? चिकन बिर्याणी बनवली छानपैकी. आणि चला आता मस्त जेवायचंय. दाखवते तुम्हाला माझी मैत्रीण. इकडे ये जरा अशी, ये इकडं, ये म्हणलं तर.
आता राहू दे. नको ये.
ह्या काही माझी मैत्रीण आहे. आम्ही दोघी मैत्रीण मैत्रिणी आहे बघा. आम्ही लहानपणीच्या मैत्रिणी आहेत बरं का. हा, लहानपणीच्या आम्ही मैत्रिणी आहेत.
उघड ग.
आणि का शाळेत पण जायचं.
काय मन मावशी, बर आहे का?
हा, ह्या का आली. हा, बरं आहे, बरं आहे. ह्या का आता सगळे येते.
कवा आला?
विमल मावशी बरं आहे का?
कोण आहे?
ये की, बरी आहे की बाळा, तू बरी आहेस का?
रवी नाही काय?
हा, रवीना नाही, मीच आहे. ह्या थांबा, तुम्हाला बोलवते, बोलते बरं का नंतर मी.
काय काढता येईल?
आता जरा पाहुणे आल्यात बोलायला पुरी आमच्या वहिनी.
सगळ्यांना दाखवायचं.
वड्याची गँग, वड्याची गँग.
हा, वड्याची गँग आहे का आमचे वहिनी साहेब.
गँग वडाला असायची.
हा का वहिनी साहेब पण आल्यात आमच्या.
ही मोठी पोरगी आहे माझी इमल मावशी.
ही आहे का?
हा, ही मोठी पोरगी आहे, ती सगळ्यात बारकी आहे.
हा, बरं आहे, बरं आहे.
ही वरती.
हा. ही सगळ्यात लहान आहे का?
ही सगळ्यात लहान आणि 2 नंबरची कुठे गेली काय माहिती.
हा, तू काय करते का बाळा? घरीच असते का?
ए शिवू नको, तिला पडदा लावला.
कामाला जाते की.
कामाला जाते का? हा, बरी आहेस ना तू?
मला तायडीला घेऊन
बरं, आता आपण आहे ना उद्या परत मी निवांत येईन उद्या,
जेव ना ग, ए जेवा की.
जेवा एवढ्या लवकर.
बरं का?
हा, जेव जेव.
ये मला ग जेवा.
तर चला, अशा सगळे भेटायला लागल्या, सगळे भेटायला यायला लागले. काही ही माझी मैत्रीण मीरा. आणि आहे ना व्हिडिओ मी चालू केलते ना बनवायला, तेव्हा हिचे मेसेज असायचे रोज, हे विमल मी आहे ग मीरा. मी म्हणायचे कोण मीरा? कारण मला आहे ना मेसेज असे असायचे ना, कॉमेंट मला कळतच नसायचं काय पहिलं नवीन नवीन. तर मग इकडं आल्याच्या नंतर ती म्हणली, मी एवढे मेसेज केले तुला, कॉमेंट केलं तुझ्या चॅनलवर, तुम्हाला उत्तर का नाही दिलं? तर मग मी विचारायचे म्हणले, पण मला माहितीच नव्हतं की हीच मीरा आहे. तर हे का हीच मीरा आहे बघा आमची. हा का ही आमची मीरा.
हाय, नमस्ते.
तर चला, आता फोन आलाय मला, पहिला फोन घेते मी परत बोलते.
हा.
चला, हे बघा मस्तपैकी चिकन बिर्याणी.
हे बघा, माझी मैत्रीण तर माझी आहे, पण जेवण पण माझ्यासारखंच बनवते, छान एकदम टेस्टी मस्तपैकी. हे तर आहे चिकन राईस मस्तपैकी. आणि हे बघा सलादमध्ये टमाटर, प्याज आणि निंबू. आणि हे संगच आहे, हे काय असेल ते असेल तुम्ही बघा, मला नाही माहिती. हे बघा चटणी शेजवान है ना, हा शेजवानी चटणी.
चटणी, शेजवान चटणी.
तर आता दोघीच आहे आम्ही जेवायला, आणि तुम्ही पण या. हां, तिच्या बांगड्या बाकी किती छान वाटतात हातातल्या, वाटतात ना. तर हे बघा असं चाललंय आता. तिचे पण घेतले तिने सुद्धा. आणि तिचं पण चाललंय जेवण. हसणं तर बघा इकडं. हा अगं ये जेवायला तर बोलव की अगं आम्हाला,
जेवायला
ये सगळेजण जेवायला म्हणा.
सगळेजण या जेवाय.
हा चाललंय आमचं जेवण मस्तपैकी. हा कशी झाली ते पण सांगायचं आता, खाल्लंच आहे तर. छान झाली आहे ना. हा तर या सगळ्यांनी जेवायला. चाललंय आता मस्तपैकी जेवण. चला आता मी पण करते आणि तुम्ही पण या सगळेजण. आम्ही दोघीच आहे. तिचं रूम ह्या बघा घरी असं छानपैकी. हे बघा, हा हे बघा, इथं एवढं मोठ्या पातेल्यामध्ये तिने मस्त बिर्याणी राईस बनवलेला आहे, चिकन बिर्याणी.
अशी व्हिडिओ बनवते विमल तू.
हे तिचं घर आहे, हे बघा, हे बघा छानपैकी. तर चाललंय आता मस्त आमचं जेवण इथंच बसून. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. हाय राम राम जी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता झालं उजाडलं बघा आजचा दिवस इथं, आजचा दुसरा दिवस. मस्त रोडवरच आहे घर. हा का, हा का, का अशा रोडवर सारख्या गाड्या चालू आहेत बघा. हे असं गाड्या चालू आहेत आणि इथंच राहिलंय, जवळच आहे. पहिलं काय नव्हतं इथं, पहिलं सगळं मोकळं होतं. आता बा कसलं झालंय मस्तपैकी. तिकडं तर लय बिल्डिंग झाल्यात त्या साईडला आहे ना, लय बिल्डिंग झाल्यात बघा मोठ्या मोठ्या. पहिले लय वस्ती बारीक होती ही स्टेशनची, आणि आता ह्या का इथंच घर आहे आमचं हे. आणि इथं बसली मी. तर येतात पुरी सोरी सुना नवीन नवीन. आता जुन्या जुन्या आहेत त्या तर आहेत लक्षात सगळ्या ओळखीतल्या, त्या लगेच बोलत्या ते ताई कधी आल्या, ताई कधी आल्या. हां, आणि ज्या नवीन आहेत त्या मग बघतात ना पहिलं, बाबा कोण हे. <laughs> ज्यांना नाही माहिती ते आपलं बघतात. तर काल पण माझ्या मैत्रिणींनी ना एका बोलून घेऊन गेली मला, मीरा नाव आहे तिचं. तर बोलून घेऊन गेली तिने, चहा बनवला, अजून राईस बनवला, चिकन राईस, चिकन बिर्याणी बनवली. तर चिकन म्हणली चल तिकडे जेवायला, चल माझ्याकडे जेवायला. तर आता ते व्हिडिओ आहे ना ह्याच्यात जोडणार आहे मी. हां, ते व्हिडिओ ह्याच्यात जोडणार आहे. खेर चल. तर ते व्हिडिओ आता ह्याच्यातच जोडते मी आणि ना पाठवणार आहे. थोडासा कालचा आहे बरं का ते व्हिडिओ, काल रात्री जेवायला तिकडेच गेलते मी. तर आता हे सकाळचा आणि ते कालचा जोडून पाठवणार आहे, कारण मग लय मोठा व्हिडिओ होतो. लय मोठे व्हिडिओ झाले ना की मग ते अपलोड होत नाहीत. ह्या काय गाड्या अशा, हे काय मस्त बसली आंघोळ वगैरे करून छानपैकी. तर चला आता तुम्हाला आहे ना घरातले दाखवते. उषा मावशी आहे ना स्वयंपाक करायला लागली आणि मी आहे ना कपडे धुतल्यात. ह्या वल्ली झाली आहे लय. तर लय वल्ली झाल्यामुळं आहे ना, हा का असं लय वल्ली झाल्यामुळं काय आहे, उन्हात बसली होती जरा, इकडे ऊन आहे छान. हा आहे का?
विमल,
हा
त्या गादी खायला त्या माझ्या पायथ्याला ना गळ्यातलं आहे त्या.
गळ्यातले का?
गळ्यातलं पाकिट आहे, त्या पाकिटात आहे.
बरं आली आली.
हा, गादी खाली आता.
चला आता मी आहे ना ते उषा मावशी स्वयंपाक करायला लागली, तर तुम्हाला ते दाखवते स्वयंपाक बरं का. हां चला आता दाखवते तुम्हाला मी स्वयंपाक. उषा मावशी स्वयंपाक करायला लागलेली आहे, तर दाखवते तुम्हाला. हे बघा मस्तपैकी साफसफाई झाली, कपडे पण धुवून हे बघा सुकाय टाकली छानपैकी. आणि आता स्वयंपाक, हे बघा स्वयंपाक चाललेला आहे, चाललाय तिचा स्वयंपाक. तिला पटत नाही कुणाच्या हातचं. ह्या का ह्या ज्वारीच्या भाकरी ही तर बारीक झाली आता. ह्या का ज्वारीच्या भाकरी कशा असतात हाय का? ह्या का असल्या मौसूद भाकरी आहे बघा, हाय का? कसा पण फोल्ड करा. तर ह्या केल्या मस्त ज्वारीच्या भाकरी. आणि काय केलंय, काय मस्त केलंय का नाही बघा, भरून वांग. हे बघा मस्त भरून वांग्याची भाजी बनवलेली आहे, कढईभर चांगली. हा अजून माझी दुसरी येणार आहे मावशी जेवायला, तर ती घेईल मी नंतर जरा वेळाने थोडंसं. तर ह्या आता स्वयंपाक चाललेला आहे, माझं पण झालंय, धुणं भांडी झाली. आता स्वयंपाकाची थोडी चहाची भांडी राहिलेली आहेत, तर ह्या का चहाची भांडी आता टाकते घासून मी जेवल्यावर. तर ह्या का आता हा असा मस्त स्वयंपाक झालेला आहे बघा. हा आणि स्वयंपाक करणारी पण हे काहीतच आहे.
बघ बरं कसं कसं करायला.
हा का हाय कर दे.
असं करायचं फक्त. ह्या का पदर बघितलं ना, हा असा पदर असतो आमच्यात.
काय गं?
ह्या बघा आहे. <laughs> चाललाय स्वयंपाक. काय करते, काय करते?
काय करू?
हा स्वयंपाक, काय स्वयंपाक करत असशील ना?
वांग्याची भाजी आणि भाकरी.
अजून? हा ये जेवायला म्हणाव, ये जेवाय पोरांनो, ये जेवाय सगळ्या, सगळी पोरं पुरी सगळी तुझी तीच आहेत.
या जेवाय. पोर आहेत काय बाई तिथं? नाही बाई.
हा तर चला ह्या का चाललंय तिचं स्वयंपाक. ह्या का असं असतं. त्याच्यामुळे ती म्हणती की नको व्हिडिओ नको बाया, लय खराब दिसते आणि लय रदळ्यागत दिसतं बाया, आणि तू कशी काय व्हिडिओ करती. तिला म्हणलं काय नाही, सगळ्यांच्या घरात असंच असतं म्हणलं, स्वयंपाकाच्या टायमाला होतंच की एवढं तेवढं. तर नको बाया नको, राहून दे म्हणलं, राहून दे ग बसतो. तर ह्या का चाललंय आता तिचं. मग ती नको सफाई कर चांगली, आणि मग म्हणलं राहू दे. आपल्या घरात तुम्हाला माहिती नाही हो का असंच असतं. ह्या का चाललंय आता स्वयंपाक.
फेक.
आणि आमचं मंदिर,
लागले लागले पड.
मंदिर हे बघा,
हा देवाचं होय.
हे बघा, हे गणेशजी, गणेशजी गणपती बाप्पा मोरया. आणि ह्या काय लक्ष्मी आईचं आहे बघा, हे लक्ष्मी आईचा फोटो आहे. ह्या का काल आम्ही गेलतो ना तिकडं, तर ह्या का निवद दाखवलेला आहे, निवद वगैरे केलतं. तर हे ज्योतिबाई, हे का हे ज्योतिबा, हे लक्ष्मी आई. तर हे असं आहे, हे देवार आहे, हे इकडचा आमचा देवारा घरचा, माझ्या माहेरचा म्हणायचं. तर हे असं आहे बघा, आहे का देवारा. तर चला आता कालचा एकतर व्हिडिओ तो चिकन बिर्याणी खाल्लेली मी, एक तर तो व्हिडिओ आणि एक ह्यो व्हिडिओ, असा दोन्ही संगच मी आहे ना अपलोड करणार आहे बरं का. आणि बघा सगळ्यांनी कसं वाटतं ते पण सांगा. हे बघा दिसते ना मावशी माझी. हां तर चला आता भेटू आपण जेवताना. हां चला या जेवायला मस्तपैकी. हो का आता जेवण चाललेलं आहे आमचं. आणि जेवायला पण कोण कोणी सांगते. हे बघ ही माझी वहिनी आहे, हाय करा,
बया वहिनीला हाय माहिती, हाय करायचं.
हाय करा, हाय. हा ही वहिनी, ही मावशी, हाय कर ग. आणि ही दुसरी मावशी हे बघा, हाय.
ते दाखवावं लागतंय त्यांना बाया.
तर चला हे का जेवायला मस्तपैकी.
रात्र दिवस आहे.
हे का चाललंय असं जेवण,
चाललंय जेवण बाया.
या तुम्ही पण जेवायला.
होय.
तर चला हे बघा मस्तपैकी वांग्याची भाजी आहे. मी जेवायला स्टार्ट केलं तर पण लक्षात आलं, म्हणलं चला व्हिडिओ करावा थोडासा.
जा.
वांग्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी. हे बघा
हे वांग्याचं दाखव, सकाळी दाखव.
मस्त काट्याचं वांग बघा हे असलं. इकडं आमच्या तिकडं हरियाणामध्ये नाहीये असले वांगे, नाहीत मिळत. आणि हे गेवड्याची शेंग, हे गेवड्याची शेंग आणि ही बटाट्याची भाजी आणि हे शेन्य.
ते निळे मोठी मोठी बाया शेंबडा
इकडं शेन्य मध्ये बघा, तिकडे आपण कचरी म्हणतो त्याला. तर ही ती आहे. चालले आता जेवण आणि या तुम्ही पण जेवायला. हे बघा उषा मावशी हे का, आणि हे काय, हे सीता मावशी, मावशी आहेत ह्या.
सीतामावशी.
आणि ह्या वहिनीबाई आमच्या, ह्या वहिनी आहेत हे का.
आता लय लांब राहील ही.
आणि शिव, हे आमचा शिव आहे बघा, हे आमचा शिव आहे. हा जेवण चाललंय त्याचं. तर या तुम्ही पण जेवायला, मस्त जेवण चाललंय.
बघायला तोंडाला जा.
तर चला आता या सगळ्यांनी जेवायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आता माझ्या माहेरातले कसे वाटतात व्हिडिओ ते पण सांगा बरं का. आणि सगळ्यांनी जेवायला या. हे काय चाललंय जेवण, लाईक करा. <laughs> वहिनी माझी म्हणते लाईक करा आणि खरंच करा, कारण व्हिडिओ लय छान छान यायला लागलेत आता. हा तर चला या जेवायला सगळ्यांनी आणि घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय.